सांगायचे एका मॅडमचा अनुभव आत्ता मी जस्ट वाचला. तर त्या म्हणतात एक दीड वर्ष पाय कंटिन्युअस दुखत होता आणि इतर ठिकाणी त्या ध्यान करत होत्या एक दीड वर्षापासून, पण त्यांना कधीही ध्यानात काहीही कोणतेही अनुभव आले नाहीत किंवा काही असं वाटलं नाही. ते आपल्या चक्राध्यानालाच जॉईन झालेले आहेत आणि किती तीन चार दिवस तर आज झालेले आहेत. पण त्या म्हणतात पहिल्याच दिवशी पन्नास टक्के पाय दुखायचा कमी आला आणि नंतर रोज हळूहळू कमी होत गेला आणि ध्यानातलेही अनुभव आले. तर हे त्यांना दिले मी उत्तर, वाचा तुम्ही, की एक दीड वर्ष नाही, पाच पाच दहा दहा वर्ष सुद्धा जे ध्यानातले आहेत त्यांना जे काही वाटत नव्हतं ते इथे आपल्या चक्रध्यानाने आणि देवी ध्यानाने रिझल्ट्स येतात. कारण आपलं चक्रध्यान, देवी ध्यान एक वेगळ्या प्रकारचं पॉवरफुल आपण डिझाईन केलेलं आहे. बिलीफ थेरपी असतात ना, त्या बिलीफ थेरपीच्या पार डिझाईन केलेलं आहे की हे नसतं करायचं, ते नसतं करायचं, असं सगळं लेटेस्ट टेक्निकचा अभ्यास लेटेस्ट ऊर्जेप्रमाणे केला आहे. फॉर एक्झाम्पल म्युझिक म्युझिक वापरू नये म्हणतात, पण मी उलट अभ्यासपूर्वक व्हायब्रेशन्स आणि फ्रिक्वेन्सीचे घेतलेले आहेत. कारण शास्त्रशुद्ध अभ्यास करून मी हे डिझाईन केलं आहे. एकच लॉजिक वापरलं की आपण सतत संगीत लावलं की आपलं मन किती छान होतं, मनातले विचार बंद होतात. आपण चांगलं आनंदाचं जर म्युझिक लावलं तर आपण डोलायला पण लागतो आनंदाने. मग आपल्या ऑर्गनचंही तसंच आहे ना, ऑर्गनला सुद्धा त्याच्या त्याच्या फ्रिक्वेन्सी आहेत व्हायब्रेशनच्या. ऑर्गन काय, कुठल्याही वस्तू घेतल्या, दगड घेतला तर या सगळ्या वस्तूंमध्ये चेतना आहे, या सगळ्या वस्तू व्हायब्रेट होतात. आणि हा एकच लॉजिक वापरला की नाही म्युझिक वापरायचंच आणि ते फ्रिक्वेन्सी वगैरे सगळे व्यवस्थित सिलेक्ट केले. देवी ध्यानात सुद्धा तेच आहे. त्यामुळे खूप आपले चक्राध्यान, देवी ध्यान खूप सगळ्यांना आवडतात आणि मी तर म्हणते बरेच लोक वेडेच आहेत आपले या चक्राध्यान आणि देवी ध्यानासाठी. तर हे रिझल्ट्स महत्त्वाचे येतात, आवडतात, मनावर परिणाम होतो, आवडतात. शारीरिक रिझल्ट येतातच येतात, पण आपण सांसारिक रिझल्ट्स पण बघतोय तीन चार दिवसात यायला लागलेत. पहिल्याच दिवशी कितीतरी गोष्टी झाल्यात आणि ढळढळीत आपला चक्रा बॅलन्सिंगचा पर्सेंटेज सुद्धा आपण बघतोय. तर प्रूफ आहे इथे जे काय घडत आहे ते. तर बिलीफ थेरपी बदलणं फार महत्त्वाचं आहे. आत्ता ऊर्जा बदलत आहे, जे कधीही मानवाला मिळालं नाही, जो कधीही मानवाचा हा तर शेवटचाच फेज चाललेला आहे, परत मानव होणं नाही आहे, लक्षात घ्या. तर इतकं जर परिवर्तन चाललंय तर आपण पुराण्या विचारांना का नाही दूर करायचं? तर हे नक्कीच आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्या जिथे जिथे बिलीफ बदलतो, आपल्याला जे हवे ते आपण विचार करायला लागायचं.
समजा याने आपण उदाहरणार्थ मी तुम्हाला सारखं सांगते की साखर खाल्ली की डायबिटीस वाढतो, साखर खाल्ली की शुगर वाढतो. इथे आपल्याला खायचंय ना, मग बिलीफ मनात निर्माण केली पाहिजे, काही होत नाही, माझं शरीर सर्व मेकॅनिझम व्यवस्थित ठणठणीत ठेवतो. हे केलं तर वाटेल ते होणार आहे. जिथे मानवाला मृत्यू सुद्धा येऊ शकणार नाही, हजार वर्ष सुद्धा शरीर राहू शकणार आहे. डिजनरेशन जे होतं शरीरातलं ते कमी झालंय, रिजनरेशन सुरू झालंय. जसे काही प्राणी अवयव तयार करतात तसं आपलं हृदय आणि यकृत सुद्धा रिजनरेट व्हायला लागलेलं आहे. जगामध्ये सगळे हे रिझल्ट्स यायला लागलेत, लक्षात घ्या. म्हणून इथे सगळ्या आपल्या पुराणा काळातल्या ज्या काही विश्वास आपल्याला जिथे जिथे हवं ना तिथे तिथे आपला विश्वास बदलायचा आहे. तर हे सगळ्यांनी आज महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. आता अमृता मॅडम काय सांगतायत तेही ऐकूयात. माईक कोणाचं तरी अनम्यूट आहे. रुजुता जोशी मॅडम हात वर केलाय, काही शंका आहे का तुम्हाला? अमृता मॅडम बोला.
हा, आत्मवंदन सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आपलं हे पॉवरफुल चक्रा ध्यान चालू आहे. आत्ता जसं मॅडमने सांगितलं की पृथ्वीचं जे असेन्शन, पृथ्वी ऑलरेडी गेली असेन्शन मध्ये, आपल्याला ठरवायचं आहे बिलीफ चेंज करून की आपण पृथ्वीसोबत जायचं आहे का लोअर डायमेन्शनला दुसऱ्या ग्रहावर जायचं आहे, हे आपल्या हातात आहे. तर चौदा पंधरा सोळा फेब्रुवारीला एक वर्कशॉप किंवा रिट्रीट म्हणू आपण पुण्यामध्ये ऑर्गनाईज केली होती. जसं की मी पाच दिवस मौन आणि ध्यान या शिबिराला गेले होते.
मॅडम रेकॉर्ड करायचंय का? काय कर हा हा ठीक आहे.
हा, करू शकता, चालेल चालू शकता.
हं.
व्हिडिओ ऑन करू का?
करा ना कसंही, म्हणजे मी सुरुवातीलाच रेकॉर्ड ऑन केलंय. व्हिडिओ करू शकता तुम्ही, स्पॉटलाइट देते तुम्हाला.
हा.
हा
तर आत्मवंदन सगळ्यांना सकाळ.
बोला.
तर मॅडमनी ऑलरेडी आत्ता सांगितलंय की बिलीफ खूप महत्वाचा आहे, धारणा. मग हे धारणा कशा, कालच काल का परवाच्या कालच्या ह्याच्यातच मॅडमनी सांगितलं की गुण बदलणं खूप महत्वाचं आहे. तर जे शिबिर झालं आता ऑर्गनाईज केलं होतं आम्ही पुण्यामध्ये, ऍक्च्युली ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मी तामिळ.